नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI DRHUKIRE SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडा सुद्धा व्यायाम न करता वजन कमी करण्याचे फक्त 10 नैसर्गिक नियम सांगणार आहे, जे पाळल्यानंतर तुमचं वजन खात्रीशीररित्या कमी होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ पुढं पुढं न पळवता नीट लक्ष देऊन पॉइंट टू पॉइंट ऐका, जेणेकरून तुम्हाला तुमचा फिटनेस राखण्यासाठी नक्कीच फायदा होईल. आता तुम्ही म्हणाल की व्यायाम न करता वजन कसं काय कमी होईल, तर मित्र हो, बऱ्याच लोकांना दिवसभराच्या कामामुळे व्यायाम करण्यासाठी अजिबात वेळच मिळत नाही किंवा काही वेळेला दिवसभर कष्ट करून व्यायाम करावासा वाटत नाही, का व्यायाम करायचा कंटाळा येतो. शिवाय बऱ्याच जणांचं वजन व्यायाम, योगा, प्राणायाम करून सुद्धा कमीच होत नाही किंवा खूप प्रयत्नानंतर ते कमी झालं तर ते परत हळूहळू वाढायला देखील लागतं. पण आजचे हे 10 नियम जर तुम्ही तंतोतंत पाळले तर तुमचं वजन कायमस्वरूपी नियंत्रित राहण्यासाठी मदत होणार आहे. किंवा काही जणांना काहीतरी शारीरिक आजार असतो, गुडघेदुखी असते किंवा सांधेदुखी असते किंवा व्यायाम करण्यासाठी अंगामध्ये ताकदच नसते, त्राण नसतं, खूप जास्त अशक्तपणा असतो, अशा वेळी व्यायाम करावासा वाटत नाही. अशा लोकांनी अजिबात खचून जायचं नाही. अशा लोकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग पाहूया. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर HEALTH MARATHI DRHUKIRE SV या चॅनलला आजच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे 2 जेवणाच्या मध्ये अजिबात काही खायचं प्यायचं नाही. बऱ्याच जणांना सवय असते की जेवण झाल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये काहीतरी वरचेवर खात राहायचं, खायची सवयच लागलेली असते. खायला नसलं, तोंडामध्ये काय नसलं, चघळायला काय नसलं तर त्यांना करमतच नाही. सवय लागून गेलेली असते तोंडाला, शरीराला, मनाला, आणि ते सतत खात राहतात. परिणामी त्यांच्या शरीरामध्ये जास्तीचा आहार, जास्तीचे पदार्थ, जास्तीच्या कॅलरीज जातात आणि त्या शरीरामध्ये साचायला लागून त्यांचं वजन वाढायला लागतं. त्यामुळं एकदा जेवल्यानंतर दुसऱ्या जेवणाची वेळ येईपर्यंत मध्ये अजिबात काही सुद्धा खाऊ नका. साधं चॉकलेट किंवा चहा, बिस्किट किंवा इतर कुठलाही स्नॅक्स सुद्धा नाही. म्हणजे एकदा जेवण झालं की तोंडाला कुलूप लावून ठेवा. खाण्याच्या बाबतीत म्हणतोय, बोलण्याच्या बाबतीत नाही किंवा इतर चर्चा गप्पा मारण्याच्या बाबतीमध्ये नाही. बरेच जण म्हणतात उगं थोडं तर खायला लागले, एवढं तर घास आहे, एकच घास आहे, यानं काय व्हायला लागले. पण लक्षात ठेवा, थेंबे थेंबे तळे साचे असाच प्रकार असतो. आपल्याला छोटा वाटणारा अन्नाचा एक घास कित्येक कॅलरीज आपल्या शरीरामध्ये तयार करत असतो. अहो साधं तुम्ही एक गुलाबजामुन जर खाल्लं तर ते शरीराला पचवण्यासाठी, त्याच्यातून मिळवलेल्या कॅलरीज बर्न करण्यासाठी, वाया घालवण्यासाठी, काढून टाकण्यासाठी शरीराला 5 किलोमीटर चालावं लागतं. यावरून लक्षात ठेवा की एक एक घास आपल्या शरीराच्यासाठी किती घातक आहे. कारण जेवढं तुम्ही दोन जेवणाच्या मध्ये जास्तीचं खाल तेवढं तुमच्या शरीरामध्ये जास्तीच्या कॅलरीज जातील. या कॅलरीजचं रूपांतर चरबीमध्ये, fat मध्ये होईल आणि त्या शरीरामध्ये ते जमा व्हायला लागेल, प्रत्येक अवयवाच्या मध्ये जमा व्हायला लागेल, पोटामध्ये ढेरी वाढेल, पोट फुगेल, तोंडाचं गालाचं मांस वाढेल आणि तुम्ही असे लठ्ठ दिसायला लागाल. त्यामुळे दोन जेवणाच्या मध्ये अजिबात काही खाऊ नका. नंबर 2, जेवण झाल्यानंतर बऱ्याच जणांना गोड डेझर्ट किंवा स्वीट किंवा काहीतरी आईस्क्रीम खाण्याची इच्छा होते किंवा सवयच लागलेली असते, त्याच्याशिवाय जेवण झाल्यासारखं वाटतच नाही. मात्र जेवण करत असताना किंवा जेवण झाल्यानंतर अजिबात गोड खाऊ नका. त्याचं कारण असं की आपल्या आहारामध्ये असणारी भाकरी, चपाती आणि भात याच्यामध्ये असणारं जे कार्बोहायड्रेट आहे, या कार्बोहायड्रेटचं रूपांतर शरीरामध्ये साखरेमध्ये, ग्लुकोजमध्ये होत असतं. त्यामुळे शरीराला नैसर्गिकरित्या साखर आहारातून, जेवणातून मिळत असते. त्यासाठी सेपरेट गोड खाण्याचं, गोड पदार्थ किंवा आईस्क्रीम, डेझर्ट खाण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्ही तसं अजून वरून जास्तीचं गोड या स्वरूपामध्ये घेत असाल तर तुमचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं वजन वाढू नये असं वाटत असेल तर जेवणामध्ये आणि जेवणाच्या नंतर गोड अजिबात खाऊ नका. कारण सेपरेट जेव्हा तुम्ही गोड पदार्थ खाता त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं protein किंवा फायबर, तंतुमय पदार्थ नसतात. त्याचा विपरीत परिणाम तुमच्या शरीराच्या वजनावर होऊ शकतो. नंबर 3, हल्ली कोल्ड्रिंक्स पिण्याची सवय खूप जास्त लोकांना लागलेली आहे. या कोल्ड्रिंक्समध्ये असणारी जास्तीची साखर, त्याच्यामध्ये असणारे प्रिझर्वेटिव्ह, कृत्रिम पदार्थ हे आपल्या वजन वाढण्यासाठी जास्तीचे कारणीभूत ठरत आहे. बरेच जण शरीराला थंडावा वाटावा, शरीराला एनर्जी मिळावी किंवा शरीराची पचनशक्ती वाढावी यासाठी सोडायुक्त कोल्ड्रिंक्स पिण्याची सवय लावून घेतात. याचा परिणाम म्हणून जास्तीचा कॅलरीज त्यांच्या शरीरामध्ये जातात आणि ह्या जास्तीच्या कॅलरीजचा परिणाम वजन वाढण्यासाठी होऊ शकतो. त्यामुळं कोल्ड्रिंक्स अजिबात पिऊ नका. नंबर 4, जेवण करताना बऱ्याच जणांना टीव्ही किंवा मोबाईल बघण्याची सवय असते. बऱ्याच जणांना इतर वेळेला टीव्ही, मोबाईल बघायला मिळत नाही, त्यामुळे नेमकं जेवण करतानाच ते टीव्ही किंवा मोबाईल बघतात. पण मात्र जेवण करत असताना जर तुम्ही टीव्ही, मोबाईल बघत असाल तर तुमच्या ताटामध्ये किती वाढलंय, काय वाढलंय, किती तुम्ही खात आहात याचं तुम्हाला आणि तुमच्या मेंदूला भान राहत नाही. या नादामध्ये तुम्हाला जास्तीची खाण्याची शक्यता वाढते. परिणामी तुमच्या जास्तीच्या आहाराचं, जास्तीच्या कॅलरीचं रूपांतर शरीरामध्ये चरबीमध्ये, fat मध्ये होईल आणि तुमचं वजन अनावश्यकपणे वाढेल. नंबर 5, जेवण करायला बसल्यानंतर जेवणाचं संपूर्ण ताट बारकाईनं डोळे भरून पहा. त्याच्यामध्ये काय वाढलंय, किती वाढलंय, त्यापैकी तुम्हाला किती लागतंय, किती नाही लागणार आहे. जे जास्तीचं आहे ते लगेचच काढून ठेवा आणि जेवढं लागतंय तेवढाच तुम्ही आहार ताटामध्ये घ्या आणि तेवढाच मन लावून खा. असं म्हणतात की जेवण करत असताना open your mouth and close your mind असं जर केलं तर तुम्ही मन लावून खाल. प्रत्येक घास तुम्ही बारीक चावून खा, जेणेकरून आपल्या मेंदूला लवकर पोट भरल्याची जाणीव होईल आणि तुमचं खाणं थांबलं जाईल. परिणामी तुमच्या शरीरामध्ये जास्तीचा आहार जाऊन जास्तीच्या कॅलरीज जाण्यापासून बचाव होईल आणि वजन नियंत्रित राहील. अर्थातच जेवण करत असताना एकदा वाढून घेतल्यानंतर परत परत ताटामध्ये अजिबात घेऊ नका. कोणी आग्रह करत असेल तर त्या आग्रह करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं, अन्न जरी दुसऱ्याचं असलं तरी शरीर त्या व्यक्तीचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीनं आणि वाढणाऱ्यांनी सुद्धा आग्रह करू नये आणि खाणाऱ्यांनी सुद्धा कितीही कोणी आग्रह केला तर ते अजिबात खाऊ नये. याशिवाय जेवण करत असताना छोट्या छोट्या प्लेट तुम्ही वापरा. जेवढं मोठं ताट तेवढे जास्तीचे पदार्थ, तेवढे जास्तीच्या कॅलरीज, तेवढं तुमचं जास्तीचं वजन वाढू शकतं. त्यामुळे छोट्या छोट्या प्लेट तुम्ही आवर्जून जेवण करत असताना घ्या आणि त्यामध्येच तुम्ही खा, जेणेकरून त्यामध्ये मर्यादित पदार्थ येतील आणि त्या मर्यादित पदार्थामुळे तुमचं वजन देखील मर्यादित राहील. नंबर 6, आहारामध्ये नेहमी कमी कॅलरीज असणारा डाएट प्रेफर करा. अर्थात ज्याच्यामध्ये जास्त कॅलरीज आहेत ते पदार्थ तुम्ही आवर्जून टाळा. खास करून गोड किंवा कार्बोहायड्रेट युक्त पदार्थ अजिबात खाऊ नका. त्याचं प्रमाण मर्यादित ठेवा, कमी करा. जर तुम्हाला वाटत असेल की खरंच व्यायाम न करता वजन कमी करावं तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये जास्तीच्या हिरव्या पालेभाज्या, जास्तीच्या फळभाज्या, काही मर्यादित फळं, जास्त गोड फळं सुद्धा तुम्हाला जास्त खायची नाही आहेत, मर्यादितच खायची आहेत. यासोबतच मोड आलेली प्रत्येक कडधान्य तुम्ही खाऊ शकता. प्रोटीनयुक्त पदार्थ तुमच्या आहारामध्ये जास्त समाविष्ट करा. कार्बोहायड्रेट आणि fat, चरबीयुक्त पदार्थांचं कमी प्रमाणामध्ये सेवन करा आणि प्रत्येक वेळी जेवणाची सुरुवात ही सलाडनी आवर्जून करा. प्रत्येक वेळी जेवणाची सुरुवात ही फायबरयुक्त अन्नपदार्थांनी करावी. नंतर तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घेऊ शकता आणि सगळ्यात शेवटी कार्बोहायड्रेटयुक्त आहार अर्थात तुमची चपाती किंवा भाकरी, भात तुम्ही खाऊ शकता. यासोबतच कमी कॅलरीज असणाऱ्या पदार्थांच्या मध्ये काकडी, टोमॅटो, बीट, गाजर याचा आवर्जून समावेश करा. नंबर 7, हल्ली हॉटेलमध्ये जेवायला जाण्याचा प्रकार सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. बऱ्याचदा हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर आपल्याला खूप जास्त भूक लागलेली असते आणि त्या भुकेच्या नादामध्ये आपण जास्तीचे पदार्थ ऑर्डर करतो आणि पोट भरत आल्यानंतर आपल्या लक्षात येते की हे पदार्थ जास्तीचे झालेले आहेत. तेव्हा आपण बळजबरीने ते पदार्थ खातो, कारण आपण त्या पदार्थांच्यासाठी पैसे मोजलेले असतात, त्यामुळं आपण बळजबरीने ते पदार्थ खातो. परिणामी आपल्याला जास्तीची ओव्हर इटिंग होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपलं वजन हळूहळू वाढायला लागतं. त्यामुळं हॉटेलमध्ये जेवायला गेल्यानंतर अशी वेळ येऊ देऊ नका आणि जर समजा आलीच, तुमचं अन्नपदार्थ शिल्लक राहिलेच तर ते पार्सल तुमच्या घरी घेऊन जा, इतर लोकांना खायला द्या किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही ते व्यवस्थित प्रिझर्व करून स्टोअर करून खाऊ शकता. पण मात्र बळजबरीनं ते पोटामध्ये रिचू नका, ज्याचा विपरीत परिणाम तुमच्या वजन वाढीवर होऊ शकतो. नंबर 8, जास्तीचे फ्राईड केलेले, तळलेले, चरबीयुक्त, मेदयुक्त पदार्थ, पॉकेट बंद, हवाबंद प्रक्रिया केलेले कृत्रिम पदार्थ, ॲडेड शुगर, ॲडेड साल्ट असणारे पदार्थ, तिचा मसाला असणारे पदार्थ, हॉटेलचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ अजिबात खाऊ नका. जर कधी इच्छा झालीच तर त्याचं प्रमाण कमी असावं आणि ते देखील जेवण करतानाच, दोन जेवणाच्या मध्ये नाही. नंबर 9, रोजच्या स्वयंपाकामध्ये तेलाचं प्रमाण मर्यादितच असावं. त्यातल्या त्यात जर तुमचं वय 40च्या वर असेल तर तेव्हा अशा लोकांच्यासाठी तर स्वयंपाकातलं तेल हे फक्त नावापुरतंच असायला हवं. एक महत्वाची गोष्ट तेलाच्या संबंधित, तेल तुम्ही आलटून पालटून बदलून बदलून वापरा. म्हणजे कधी करडीचं वापरा, कधी शेंगदाण्याचं वापरा, कधी सूर्यफूल वापरा. सोबतच ज्या तेलामध्ये तुम्ही काहीतरी तळले ते तेल परत परत स्वयंपाकासाठी अजिबात वापरू नका, कारण असं केल्यानं त्यामधले ट्रान्सफॅट जास्त वाढतात. परिणामी तुमच्या शरीरामध्ये जास्तीच्या कॅलरीज, जास्तीची चरबी जमा होण्याचा धोका जास्त वाढतो. त्यामुळे कुठलाही पदार्थ तळत असताना जेवढं तेल लागतं तेवढंच घ्या आणि ते तळलेलं तेल परत कुठल्याही अन्नपदार्थाच्या तयार करण्यासाठी अजिबात वापरू नका. नंबर 10 दारू आणि नंबर 10 कुठल्याही प्रकारची, कुठल्याही स्वरूपाची, कितीही प्रमाणात दारू पिणं बंद करा. कोणत्याही प्रकारची दारू कोणत्याही प्रमाणामध्ये शरीरासाठी घातक आहे, वजन वाढवू शकते. दारू पिताना बरेच जण चकना खातात, ह्या चकण्याच्या माध्यमातून कॅलरीज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जातात. शिवाय अल्कोहोलमधल्या कॅलरीज देखील जास्तीचं वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. म्हणून जर तुमचं वजन नियंत्रित ठेवायचं असेल व्यायामाच्या शिवाय, तर दारूचा एक थेंब सुद्धा तुमच्या शरीरामध्ये नाही गेला पाहिजे. आता बरेच जण म्हणतील एवढे सगळे नियम आम्हाला पाळणं शक्य नाही. काही जण म्हणतील की एवढे सगळे नियम पाळण्यापेक्षा मेलेलं बरं, जगून काय फायदा, एवढे सगळं पथ्य पाळायचे, एवढं सगळं वर्ज्य करायचं आणि मग जगण्यात काय अर्थ आहे. तर लक्षात ठेवा, आहार हे औषध आहे. जर तुम्ही आहार औषधासारखा नाही घेतला तर तुम्हाला आयुष्यभर औषधं आहारासारखी घ्यावी लागतील. जर तुम्हाला या नियमांच्या मध्ये कुठं प्लस मायनस होत आहे असं वाटत असेल तेव्हा तुम्ही त्याच्या जोडीला व्यायाम आवर्जून करा, तरच तुम्हाला वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होईल. अन्यथा तुमचं वजन दिवसेंदिवस वाढत जाईल. परिणाम म्हणून तुम्हाला डायबिटीस, उच्च रक्तदाब, हृदयविकार, मेंदू विकार, पॅरालिसिस याचा धोका जास्त वाढतो. परिणामी तुमचं आयुष्यमान कमी होऊन जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे कुठलाही व्यायाम न करता तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल नैसर्गिकरित्या, तर हे 10 नियम तंतोतंत नियमितपणे पाळा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नैसर्गिकरित्या कुठलेही औषध न घेता, व्यायाम न करता वजन कमी करण्यासाठी फायदा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.